नमस्कार माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहो त्रास देणाऱ्या नवऱ्याला कसं वटणीवर आणायचं किंवा तुम्हाला त्रास देणारा नवरा स्वतःच कसा सुधारेल चला तर मग बघूया मित्रांनो आपल्या आयुष्यातील नातेसंबंध हे सुखद आणि समाधानकारक असावेत असे प्रत्येकाला वाटते मात्र काही वेळा आपला जोडीदार आपल्या भावनांना समजून घेत नाही आणि आपल्याला मानसिक त्रास देतो हल्ले किती कि तर कितीतरी नवरा बायको असे आहेत की फक्त समाजाच्या नियमामुळे एकत्र राहतात त्यांना एकमेकाशी काही देणं घेणं आहे मनात खूप राग आहे नको नको वाटत असताना मजबुरी एकत्र राहायला भाग पाडते काही बायका नवऱ्यांच्या अरेरावीला बळी पडतात काही भांडतात तर काही सोडून निघून जातात आणि अशा परिस्थितीत अनेक जण विचार करतात की हा माणूस कधी बदलेल की नाही पण खरं प्रेम असेल ना तर नातं सोडायचं नसतं त्या नात्याला सुधारायचं असतं पार्टनरचा उद्धट स्वभाव त्याचा रुबाब आणि त्याच्या त्रासदायक सवयी बदलायच्या असतील तर यासाठी काही खास पद्धती आहे नुसतं गोड बोलून काही होणार नाही आहे आणि भांडून नातं संपवणंही योग्य नाही आणि म्हणूनच आज मी तुम्हाला जबरदस्त अशी टिप्स सांगणार आहे की ज्या फॉलो केल्यात तर तुमच्या पार्टनरचा ॲटिट्यूड आपोआप बदलत जाईल प्रत्येक व्यक्तीमध्ये सुधारण्याची क्षमता असते फक्त योग्य दृष्टिकोन आणि मार्गदर्शन मिळाल्यास तो बदलू शकतो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत जर तुमचा पार्टनर सतत तुम्हाला त्रास देत असेल तर तो स्वतःहून कसा बदलू शकते कोणत्या गोष्टीचा विचार केल्यास आणि योग्य कृती केल्यास तो सकारात्मक दिशेने प्रवास करू शकतो चला तर मग या महत्वाच्या विषयावर सखोल चर्चा करूया नंबर त्याच्या भीक घालू नका काही लोक पार्टनरच्या वागण्याला देतात त्याला घाबरतात वाटतं की पुरुषांनी असच वागायचं असतं तो आपल्याकडे तिरस्काराने बघतो तो आपल्याला किंमत देत नाही तुम्ही त्याच्या अहंकाराला घाबरलात तर तो जास्त नडे मी आहे तशीच राहणार हा आत्मविश्वास ठेवा घाबरू नका त्याच्या अरेरावीला बळी सुद्धा पडू नका कोणालाही झुकवायचं असेल ना तर सुरुवातीला स्वतःला ताट ठेवा पार्टनरला वाटतो द्या की ही माझ्याशिवाय जगू शकते तू जेवढा ऍटिट्यूड दाखवेल तेवढं तुम्ही शांत आणि स्थिर राहा मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे मलाही स्वतःचा मान आहे सन्मान आहे असा ठाम भाव चेहऱ्यावर ठेवा तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं स्वतःमधील कौशल्य वाढवलं आत्मविश्वास वाढवला की त्याच्या ऍटिट्यूड आपोआप कमी होईल तुम्हाला प्रेम हवा आहे दडपशाही नाही तुम्ही शांतपणे त्याला दाखवा की मी फक्त तुझी सावली नाही माझंही स्वतंत्र अस्तित्व आहे नंबर दोन तो कसाही वागला तरी त्याच्यावर अति प्रेमाचा मारा करू नका काही जण पार्टनर सुधारावा म्हणून त्याला प्रेमाचा ओव्हर डोस देतात त्याला एखाद्या लहान बाळासारखं ट्रीट करतात पण एखाद्याला अति प्रेम केलं की त्याला त्या प्रेमाची किंमत राहत नाही तो समोरचा माजुरडा होतो प्रेम करायला काहीच हरकत नाही पण स्वतःचा स्वाभिमान विसरू नका तुमचं प्रेम कधीही विनवणीतील प्रेम वाटता कामाने प्रेम आणि लाचारी यामध्ये फरक आहे आणि गुलामी तुम्ही करायची नाही माझ आयुष्य फक्त तुझ्या भोवती फिरत आहे हा संदेश त्याला देऊ नका प्रेमा शहाणपणा ठेवा लाचार बनू नका त्याला सहज प्रेम मिळतो आणि त्यामुळे त्याला त्याची किंमत उरत नाही पार्टनर तुम्हाला लात मारेल आणि तुम्ही हसून ते स्वीकारलं असं करू नका प्रेमामुळे माणूस घडतो पण तेच गरज बनलं बनल सुद्धा होऊ लागते नंबर देणाऱ्याला हरवायचं असेल तर कधी कधी त्याला स्वतःच्या भाषेत उत्तर द्यावं लागतं समोरचं जर सतत उद्धटपणे वागत असेल तर गोड बोलून उपयोग का त्याच्या दरपोक तिना तुम्ही तितक्याच ताक तिने उत्तर द्या तो जर तुम्हाला किंमत देत नसेल तर तुम्ही त्याच्या सतत मागे पुढे करू नका तो जर म्हणत असेल की तुझ्याशिवाय माझं काही अडत नाही आणि तर मग माझ्याशिवाय राहून बघ हा दृष्टिकोन ठेवा तो मुद्दाम तुम्हाला दुर्लक्षित करतोय मग त्यालाही तसंच वागून दाखवा समोरच्याने किती कूल असल्याचा आव आणला ना तरी त्याला तोडीस तोड मिळाली की अक्कल ठिकाणावर येते त्यासाठी भांडण न करता पद्धतशीर वागून फक्त तुमचं अस्तित्व थंडकावून सांगा काही लोक प्रेमाच्या नावाखाली तुम्हाला गुलाम बनवतात तुम्ही कधीही होय बा बनायचं नाही जेव्हा तुम्ही तितक्यात योग्य ॲटिट्यूड दाखवता तेव्हा त्याला कळतं की तुमच्याशिवाय त्याचं पानही हालत नाही नंबर चार त्याला कमी समजू नका पण स्वतःलाही कमी लेखू नका नात्यात दोघेही तितकेच महत्वाचे असतात काही लोक पार्टनरच्या अटिट्यूड समोर स्वतःला पण खरं प्रेम तेच असते जिथे दोघेही समान असतात तो जर स्वतःला बॉस समजत असेल तर त्याला समजवा की हे नातं प्रेमाचं एकमेकाला समजून घेण्याचं आहे यात कोणाची मालकी नसते स्वतःला कमी लेखू नका त्याला समजवा की तुमच्याशिवायही त्याचं काहीच शक्य नाही तुम्ही जर सतत त्याच्या प्रत्येक शब्दाला मान डोलवत राहिलात तर त्याचा ॲटिट्यूड कधीही कमी होणार नाही त्याला वाटू द्या की ही माझ्याशिवायही सुखी राहू शकते एकदा त्याला तुमची किंमत कळली की त्याच्या स्वभावात फरक पडायला सुरुवात होईल नंबर पाच त्याच्या चुका दाखवा पण योग्य वेळ सत्य सांगायचं असतं पण हुशारीने काही लोक नात्यात काय चुकतय हे ओळखतात पण सांगायला घाबरतात घाबरू नका पण त्याला थेट हल्ला करण्याऐवजी योग्य वेळी बोलून दाखवा एखाद्या शांतक्षणी त्याला विचारा मी असं वागले तर तुला कसं वागे वाटेल जर तू तुच्छतेने हसला तर त्याला त्याच्याच शब्दात उत्तर द्या आणि जर तो चूक कबूल करत नसेल तर त्याच्या वागण्याचा काय परिणाम होईल हे त्याला सांगा थेट हल्ले करणं टाळा कारण काही लोक बचावात्मक होतात आणि अजून वाईट वागतात त्याला त्याचाच आरसा दाखवा पण संयमाने नंबर सहा तुमचं आयुष्य फक्त त्याच्या भोवतीच फिरू देऊ नका त्याला समजवा की तुम्ही फक्त त्याच्यासाठी जगत नाही काही लोक नात्यात पडले की स्वतःला पूर्णपणे विसरतात त्याचा फायदा घेतला जातो कारण तुम्ही त्यांना सहज उपलब्ध होता तुम्हाला आनंद मिळवण्यासाठी पार्टनरची गरज असते हे बरोबर आहे पण तोच सगळं विश्व नाही आहे स्वतःच्या मित्रमैत्रिणीबरोबर वेळ घालवा स्वतःच्या छंदांना वेळ द्या स्वतःच्या करिअरवर फोकस ठेवा आणि जेव्हा तुम्ही त्याच्यासाठी लिमिटेड वेळ द्यायला लागाल तेव्हा त्याला तुमची किंमत समजेल काही लोक फक्त त्यांच्या स्वार्थ पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कंट्रोल करतात त्याला समजलं पाहिजे की तुम्ही त्याच्या कृपेने जगत नाही तुम्हाला तुमचं स्वतःच आयुष्य आहे आणि जेव्हा तुम्ही स्वतःला प्राधान्य द्याल तेव्हा तोही तुमची किंमत करायला शिकेल नंबर सात त्याच्या वागण्याचा परिणाम त्याला भोगू द्या तो चुकीचं वागत असेल तर त्याला त्याची शिक्षा मिळू द्या काही वेळा लोक चुकीचं वागतात पण तुम्ही त्यांना माफ करता आणि विसरून जाता असं केलं की ते परत तसंच वागतात कारण त्यांना त्यांचा परिणाम जाणवतच नाही जर तो अरे रावीने वागत असेल तर त्याला समजवा की तुम्ही त्याच्या तालावर नाचणार नाहीत जर त्याला वाटत असेल की तीही काही बोलत नाही तर त्याला ते वाटू द्या की तुम्ही आता त्याचं ऐकणार नाही लोक काही वेळा फक्त त्यांना जे हवंय ते मिळतंय म्हणून तुमच्याकडे राहतात जर तो नात्याची किंमत करत नसेल तर त्याला थोडं एकटं वाटू द्या काही लोकांना त्यांच्या वागण्याची किंमत मोजल्याशिवाय शहाणपणा येत नाही आणि त्यामुळे त्याला त्याच्या वागण्याचा परिणाम जाणवू द्या नंबर आठ स्वतःला बळीचा बकरा बनवू देऊ नका तो जर सतत दोष टाकत असेल तर त्याला जशास दाखवा लोक ना सतत दोषारोप करत राहतात सगळं सगळं काही आहे असं तू म्हणत असेल तर त्याला जशास तशी बोलून दाखवा जर तू तु तुमच्याच चुका शोधत असेल तर त्याला त्याच्या चुकाही दाखवा जर तू असं समजत असेल की तुम्ही त्याच्या इच्छेप्रमाणेच वागावं तर त्याला दाखवा की तुम्ही स्वतंत्र विचाराचे आहात आणि जर तू कायम तुमच्या भावना पायदळी तुडवत असेल तर त्याला त्याच्याच भाषेत उत्तर द्या ना तर प्रेमानं चालतं पण फक्त एकानेच सहन करायचं नसतं त्यामुळे त्याला त्याच्या वागण्याची खरी जाणीव करून द्या एकानेच फक्त त्यामध्ये राहून चालत नाही तर नातं निभवण्यासाठी दोघांनाही तेवढच महत्व आहे नंबर नऊ त्याला समजवा पण गरज पडली तर त्याच्याशिवायही सुखी राहायला शिका कारण तो जर सुधारत नसेल तर तुम्ही त्याच्याशिवायही आनंदी राहू शकता हे त्याला दाखवा काही लोक वाट पाहतात की तो कधी सुधरेल पण जर तो बदलायची इच्छाच ठेवत नसेल तर तुमच्या आयुष्याचं काय जर तुम्ही त्याच्याशिवाय आनंदी राहताय हे पाहिल्यावर तर तो हादरतो काही लोक फक्त तुम्हाला मानसिकदृष्ट्या कमकुवत ठेवतात त्याला समजवा की तू सुधारला तर ठीक नाहीतर मी एकटी किंवा मी एकटा सुखी आहे जर त्याला वाटत असेल की तुम्ही त्याच्याशिवाय काहीही नाही तर त्याला सिद्ध करून दाखवा की तुम्ही त्याच्याशिवाय उत्तम आहात स्वतःला असहाय्य समजू नका खूपच कठीण परिस्थितीतून जात असाल तर तो नसला तरीही आयुष्य सुंदर आहे नंबर दहा प्रेम करा पण स्वतःचा अपमान सहन करू नका प्रेम असलं तरी स्वतःच्या सन्मानाची किंमत कमी करू नका नात्यात प्रेम असलं तरी स्वतःचा अपमान सहन करणे हे मात्र चुकीचे आहे जर तो तुमच्याशी वाईट वागत असेल तर त्याला स्पष्टपणे सांगा की हे वागणं चालणार नाही जर त्याने इग्नोर केलं तर तुम्ही त्याला जशा असं तसे उत्तर द्या प्रेमामुळे माणूस मवाळ होतो पण स्वतःचा अपमान सहन करणं म्हणजे लाचारी आहे आणि कधी कधी आपल्या माहेरची परिस्थिती गरिबीची किंवा कोणी आधार देणार नसेल तर हे लोक त्याचा गैरफायदा घेतात पण तुम्ही जर स्वतःचा सन्मान राखलात तर तोही तुमची किंमत करायला शिकेल आणि तुम्ही जर त्याच्या वाईट वागण्याला थांबवलं नाही तर ते पुढे वाढतच जाईल प्रेम हवं पण सन्मान देखील तितकाच महत्वाचा आहे मित्रांनो नातं टिकवायचं तर दोघांनीही प्रयत्न करायला हवेत फक्त एकाने झुकायचं सहन करायचं कमी लेखलं जायचं असं असेल तर हे नातं नाही ही आहे गुलामगिरी जर तुम्हाला तुमच्या पार्टनरला सुधारायचं असेल तर या दहा गोष्टी पाळा त्याने तुम्हाला गमवायला नको वाटत असेल तर त्याने स्वतःला सुधारायला पाहिजे आणि म्हणूनच नातं टिकवा पण स्वतःला हरवून नाही मैत्रिणींनो दररोज विविध सकारात्मक विचारासह आपण भेटत असतो तुमचे जीवनही असे सकारात्मक विचारांनी भरून जावं तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखी समृद्धी जीवन लागू हे ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजचे विचार मी इथेच थांबवते व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा व्हिडिओला कमेंट करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद